शिरापूर सो येथे सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांच्या घरात चोरी, सुमारे 1.25 लाखांचा मुद्देमाल लंपास. दिनांक 6 जुलै 2024 रोजी रात्री 8:30 वाजल्यापासून ते दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील शिरापूर सो गावातील सामाजिक कार्यकर्ते अनिल आबाजी पाटील, वयवर्ष 52, यांच्या घराचे अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील लाकडी कपाट तोडून त्यातील सोने व रोख रक्कम चोरून नेले आहे. यात 60,000 रुपये किमतीच्या दोन अर्ध्या तोळे वजनाच्या पिळाच्या अंगठ्या, 20,000 रुपये किमतीची अर्ध्या तोळ्याची कानातील झुबे, 45,000 रुपये किमतीची एक पाऊण तोळ्याची गळ्यातील मणी मंगळसूत्र, 6,700 रुपये रोख रक्कम असे एकूण 1,31,700 रुपये किमतीच्या सोने व रोख रकमेची चोरी केली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली आहे. म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुरेश राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भोसले हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.